काय चष्मावाली, कुठे पावसात भिजून आलीस तू? केस ओलेत.
मम्मा, मला खूप भूक लागली. मला पटकन आप्पे बनवून दे.
आप्पे खायचे तुला आता?
हा.
बघा, पाऊस पडल्यावर लोकांना भजी खायची तलप होते आणि हिला आप्पे खायचे. ठीक आहे, तुला आप्पे खायचे, 15 मिनिट थांब, मी तुला आप्पे बनवून देते. हो, 15 मिनिट. तुम्हाला पण नवल वाटलं ना की 15 मिनिटात आप्पे कसे तयार होणार? नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत तर आज आपण फक्त 15 मिनिटात आप्पे बनवणार आहोत आणि तेही रव्याचे आप्पे आज मी बनवणार आहे.
मी ओजस्वी करते.
तर आप्पे म्हणलं की आपल्याला हेच माहित आहे की एक दिवस तांदूळ डाळ भिजत घालावी लागते, नंतर ती आंबवावी लागते आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी आपण त्याचे आप्पे बनवतो किंवा इडली बनवतो. चला तर मग रव्याचे आप्पे कसे बनवायचे ते आपण लगेच बघूयात. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण डिटेल माहिती मी यामध्ये दिलेली आहे. करायची का रेसिपीला सुरुवात? ओजस्वी, आप्पे खायचेत ना? चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर रव्याचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी मीडियम साईजच्या वाटीने 2 वाटी मोठा रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो मोठा घ्यायचा म्हणजे आप्पेसुद्धा आपले छान स्पॉन्जी होतात. आता त्याच वाटीने मी 1 वाटी दही घेतलेला आहे. 2 वाटी रव्यासाठी आपण 1 वाटी दही घेणार आहोत. आता दही चांगलं मिक्स करून घेऊयात आणि दही जास्त आंबट नसावं. तर हे मिक्स करून झाल्यानंतर यात पाणी घालायचं आहे आणि एक मीडियम कन्सिस्टन्सी आपल्याला करायची आहे. तर तुमचं दही खूप जास्त पातळ असेल तर पाणी थोडंसं कमी लागू शकतं, दही घट्टसर असेल तर पाणी थोडंसं जास्त लागेल. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. झाकून ठेवूयात, 15 मिनिट आपण याला झाकून ठेवणार आहोत. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, 1 2 3 चमचे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घातली, जिरे घातलं, तसेच यामध्ये घालायचे आहे हिरवी मिरचीचे तुकडे, 1-2 हिरवी मिरची कट करून घेतली, कढीपत्ता घालायचा आहे. हे थोडंसं परतून झालं की यामध्ये आता बारीक चिरलेलं टोमॅटो घालत आहे. तर तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर पण तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आणखी मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. तर हे चांगलं परतून झालेलं आहे. आता याला आपण काढून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकताय की रव्याचं मिश्रण जे आपण भिजवलेलं होतं तर एकदम घट्टसर झालंय, कारण रवा पाणी शोषून घेतो त्यामुळे हे घट्टसर झालंय. तर थोडंसं पाणी घालून आपण याला पातळ करून घेणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, खूप जास्त पातळही करायचं नाही. तर आता यामध्ये आपण ज्या शिजवलेल्या भाज्या आहेत परतून घेतलेल्या त्या घालायच्या. तर हे सगळं मिश्रण भिजवण्यासाठी एवढा ग्लास पाणी मला लागलं. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि लगेच याचे आप्पे बनवायचे आहेत. जस्ट आप्पे बनवायच्या आधीच आपण याच्यामध्ये सोडा घालणार आहोत. एक पोहे खाण्याचा अर्धा चमचा सोडा मी यामध्ये घातला आणि सोडा घातल्यानंतर लगेच आप्पे बनवायला घ्यायचे. गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत प्रत्येक साच्यामध्ये आणि आपलं जे हे रव्याचं मिश्रण आहे ते चमच्याने यामध्ये सोडायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट याला आपण भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांनी आपण बघूयात की आप्पे आपले भाजलेत का. तर पलटवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकताय की खालची बाजू छान खरपूस आपली भाजलेली आहे, एकदम मस्त झालेले आहेत, एकदम छान फुगलेले आहेत आपले आप्पे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच आपण आप्पे भाजून घ्यायचे. थोडंसं आणखी तेल मी याच्यावरती घातलं, झाकून ठेवायचं आणि 2-3 मिनिटं याला दुसऱ्या बाजूने पण आपण असंच भाजून घेणार आहोत. तर बघूयात दुसरी बाजू भाजले का आणि तुम्ही पाहू शकताय छान दुसरी बाजूसुद्धा भाजलेली आहे. लगेच याला आपण काढून घेऊयात. आता लगेच आपण दुसरी बॅच बनवून घेणार आहोत. आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल सोडून घेतलं, लगेच ह्याच्यामध्ये मिश्रण घातलं आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनिटासाठी याला भाजून घ्यायचं आहे. लगेच याची दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याला एक 2-3 मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. छान दुसरी बाजू भाजली की लगेच याला काढून घ्यायचं. मस्त स्पॉन्जी आपले आप्पे इथे तयार झालेले आहेत. यासाठी लागणारी चटणी बनवायची आहे. ओला नारळ घातला, 2 मिरची घातली, आलं घातलं आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरवरती बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालूयात आणि हे काढून घेऊयात. तर पातळच चटणी बनवणार आहोत, खूप जास्त दाटसर पण नाही बनवायची, त्यासाठी याच्यात पाणी घालून पातळ करून घेतलं. फोडणी करूया. यासाठी गॅसवरती मी तडका पॅन ठेवलेला आहे. तेल टाकलं, तेल गरम झालं की मोहरी टाकायची आहे. नंतर जिरे घातले, आणि कढीपत्ता घातला, गॅस बंद केलेला आहे आणि छान आपली ही फोडणी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर मिरचीसुद्धा घालू शकता. तयार फोडणी घालायची आहे आपल्या चटणीमध्ये आणि बघा मस्त एकदम भारी आपली चटणी इथे तयार झालेली आहे आणि हे आप्पे या चटणीसोबत एकदम मस्त लागतात. तुम्ही पाहू शकताय मस्त आपले आप्पे पण इथे तयार आहेत, त्यासोबत चटणी तयार आहे. हे आप्पे तुम्ही सॉस बरोबर पण खाऊ शकता. तर एकदम मस्त स्पॉन्जी मऊ लुसलुशीत आप्पे आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय छान फुगलेले आहेत आणि आतून पण तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त स्पॉन्जी झालेले आहेत. तर हे आप्पे तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. कोणाला अचानक खायची इच्छा झाली तर पटकन झटपट 15 मिनिटात बनवू शकता. नक्की बनवून बघा.
तर इथे आपले आप्पे बनवून झालेले आहेत. ओजस्वी, खाल्ले का आप्पे?
हा मम्मी, खूप मस्त होते.
खूप मस्त झाले ना?
हा.
आवडले का? पोट भरून खाल्ले का?
हा मस्त. हा.
हा ना? तर तुम्ही बघितलंच असेल की आपले आप्पे एकदम मस्त झाले आहेत, एकदम स्पॉन्जी झालेले आहेत आणि हे आप्पे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सॉस सोबत खूप छान लागतात. तर रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही पटकन बनवू शकता. अगदी 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी आपली तयार होते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.